आजच्या पिढीतील वाढती समस्या म्हणजे लठ्ठपणा. कित्येकांना प्रत्येक दिवसागणिक वाढता लठ्ठपणा सारखा सतावत राहतो, त्रास देत राहतो. या लठ्ठपणामुळे आपण आपल्या काही विशेष करण्याच्या इच्छा असतात त्यासुद्धा पूर्ण करू शकत नाही. उलटी आपल्यामध्ये असणाऱ्या क्षमतांचाच या लठ्ठपणामुळे हळूहळू ऱ्हास होऊ लागतो. एवढेच नाही तर जसजसे दिवसेंदिवस वजन आणखीन वाढू लागते तसतसा या लठ्ठपणाबाबत आपल्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण होतो आणि आपला आत्मविश्वास हळूहळू ढासळत जातो. वजन वाढल्याने अनेक आरोग्याच्या संबंधित समस्या उद्भवू शकतात, याची आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. जास्त वजन आणि लठ्ठपणा यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते, ज्यामुळे मधुमेह होण्याची शक्यता वाढते. अतिवजनामुळे रक्तवाहिन्यांवर ताण येतो, ज्यामुळे हृदयविकार, उच्च रक्तदाब आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. जास्त वजनामुळे सांध्यांवर जास्त ताण येतो, ज्यामुळे सांधेदुखी आणि संधिवात होऊ शकतो. यामुळे काही विशिष्ट कर्करोगांचा धोका, जसे की स्तनाचा कर्करोग, आतड्यांचा कर्करोग आणि गर्भाशयाच्या कर्करोगाचा धोका वाढतो. जास्त वजन फुफ्फुसांवर दबाव टाकते, ज्यामुळे श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. वजन वाढल्याने बद्धकोष्ठता आणि इतर पचनक्रिया संबंधित समस्या उद्भवू शकतात आणि या सर्व कारणांमुळे नैराश्य आणि आत्मविश्वास कमी होणे हे साहजिकच आहे. तसेच जास्त वजन असल्यामुळे चालणे, धावणे आणि इतर शारीरिक हालचाली करणे कठीण जाऊ शकते. त्यामुळे शरीर जास्तच सुस्तावते व मंदपणा येतो. आणि काही अभ्यासानुसार वजन वाढल्याने पुरुषांमध्ये आणि स्त्रिया या दोघांमध्येही प्रजनन क्षमता कमी होऊ शकते. चला तर मग आता आपण वजन वाढण्याची काही प्रमुख कारणे पाहूयात. जास्त कॅलरीज, चरबी आणि साखरयुक्त पदार्थांचे अतिसेवन केल्याने वजन वाढू शकते. शारीरिक हालचाली कमी असल्यास, जसे की जास्त वेळ बसून काम करणे किंवा व्यायाम न करणे, यामुळे वजन वाढू शकते. पुरेशी झोप न मिळाल्यास हार्मोनल असंतुलन होऊन भूक वाढू शकते, ज्यामुळे वजन वाढू शकते. तसेच काही लोकांमध्ये वजन वाढण्याची शक्यता त्यांच्या अनुवंशिक घटकांमुळे जास्त असू शकते. काही लोकांना आरोग्यविषयक समस्या, जसे की थायरॉइडची समस्या, पीसीओडी किंवा मधुमेह असे विकार वजन वाढण्यास कारणीभूत ठरू शकतात. काही वेळा औषधांमुळे, जसे की स्टिरॉइड्स किंवा अँटीडिप्रेसेंट्स यांमुळे वजन वाढू शकते. विशेषतः महिलांमध्ये हार्मोनल बदलांमुळे रजोनिवृत्तीनंतर वजन वाढू लागते.
मित्रांनो, तर आता शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा हा आहे की दिवसेंदिवस वाढणारे वजन, हा वाढता लठ्ठपणा कमी कसा करायचा, यावर योग्य तो उपाय काय करायचा. यासाठी अनेक जण सांगत असतात की वजन कमी करण्यासाठी संतुलित आहार घेतला पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे, पुरेशी झोप घेतली पाहिजे, तणाव कमी केला पाहिजे. हे सर्व काही बरोबर आहे, पण आजकालच्या आपल्या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये या अशा आहारासंबंधी, व्यायामासंबंधी किंवा झोपेसंबंधी सवयी लावून घेणे अथवा त्या नियमित लागू करणे खूप अवघड होऊन जाते. अशा वेळी आपण अशा कोणत्या तरी गोष्टीच्या शोधात असतो की ज्यामुळे आपले वजन पण कमी झाले पाहिजे आणि आपल्या जीवनशैलीत पण फारसा बदल नाही झाला पाहिजे. तर मित्रांनो, यासाठी सर्वात उत्तम पर्याय कोणता असेल तर तो आहे स्पिरुलिनाचे सेवन करणे. स्पिरुलिना हे निळ्या आणि हिरव्या रंगाचे शैवाल आहे, जे त्याच्या अपवादात्मक पौष्टिकतेसाठी आणि उच्चतम आरोग्यासंबंधी फायद्यांसाठी प्रसिद्ध आहे. या स्पिरुलिना पावडरमध्ये आवश्यक पोषक तत्वे असतात, जी आपल्या वजन कमी करण्याच्या प्रवासाला पूरक ठरू शकतात. यामध्ये काही घटक असे असतात की शरीरातील चरबी तोडण्यास मदत करणाऱ्या एन्झाईमचे उत्पादन वाढवू शकतात, ज्यामुळे चयापचय दर वाढू शकतो आणि वजन कमी होण्यास मदत होते. आपल्या वजन व्यवस्थापनातील एक प्रमुख आव्हान म्हणजे भूक आणि लालसा नियंत्रित करणे. स्पिरुलिनामध्ये भरपूर पोषक तत्वे आणि फायबर असतात, जे पोट भरल्याची भावना निर्माण करण्यास आणि एकूण कॅलरीजचे सेवन कमी करण्यास मदत करतात. यामध्ये प्रथिनेसुद्धा भरपूर प्रमाणात असतात आणि त्याचबरोबर आपल्या शरीरासाठी अत्यावश्यक नऊ प्रकारची अमिनो आम्ले सुद्धा असतात, ज्यामुळे आपल्या स्वास्थ्याचे संतुलन राहते. याबरोबरच आपल्या वजन कमी करण्याच्या प्रवासात उच्च ऊर्जा पातळी राखणे आवश्यक असते. स्पिरुलिनामध्ये लोह, बी जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट सारख्या पोषक तत्वांचे एक अद्वितीय संयोजन असते, जे ऊर्जा उत्पादनास मदत करून थकवा दूर करते. यामुळे आपण शारीरिक हालचालींमध्ये सहभागी होण्यासाठी उत्साही आणि प्रेरित राहतो. मित्रांनो, स्पिरुलिना हे मार्केटमध्ये पावडर, गोळ्या आणि कॅप्सूलसह विविध स्वरूपात उपलब्ध आहे. ते स्मूदी, ज्यूस किंवा पाण्यात मिसळून सुद्धा सेवन केले जाऊ शकते. तर हे स्पिरुलिना आमच्याकडे म्हणजेच Moarale Ayurvedaमध्ये कॅप्सूल फॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तसेच संपूर्ण भारत पार्सल सुविधा सुद्धा आहे आणि जरी विक्रीसाठी पाहिजे असेल तरी होलसेल दरामध्ये दिले जाते. आपल्याला स्पिरुलिनाबद्दल आणखीन जाणून घ्यायचे आहे तर हा video पहा आणि सविस्तर माहिती घ्या व जाता जाता व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच video कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.